अध्यक्ष आपले चंद्रकांत दादा जगताप यावेळी सातारा जिल्हाध्यक्ष अशोक बापू गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली मी आज सांगत आहोत की सातारा सिटीमध्ये मेन सर्कलला भारत भवन हॉटेलच्या समोर आमच्या रोजगार आघाडीच्या मार्गदर्शनाखाली मी बा प्रमोद संजय परदेशी आर पी आय सातारा महासचिव असल्या कारणाने सांगतो की माझे भारत मोहन हॉटेलच्या समोर माझे व माझ्या सहकाऱ्यांचे चार दुकान आहेत चार गाडी हात आम्ही आहोत तर त्या ठिकाणी आमच्या कुठल्याही गाडीला किंवा कोणत्याही व्यक्तिगत वे कोणालाही आमचा त्रास नाही असे काही असताना असं काही निदर्शनात न येतात कारणाने सुशांत मोरे हा एक व्यक्ती असा आहे सम आहे की आम्ही त्याला कधीही न बघितलेला आहे आणि आम्ही तिथे पंधरा वर्ष झाले आज व्यवसाय करतो आहे आमच्या उदरनिर्वाहाचा कुठलाही दुसरा मार्ग नाही आमच्या कुटुंबासहित आम्ही तिथं धंदा करतो व्यवसाय करतो तर त्या व्यवसायाला आमच्या कुठला आमच्या लोकांना कुठलेही त्रास नाही आहे त्या व्यवसायाचा लोक खाद्या येतात खाद्यपदार्थ आम्ही चांगल्या प्रकारचे ठेवतो त्या बाबतीत कुणाला अडचण नाही आहे पण त्या ठिकाणी आम्हाला या व्यक्तीकडून व्यक्तिगत त्रास होतोय आम्हाला ह्या व्यक्तीला कंटाळून आज आम्ही ते दुकानं आम्हाला काढण्यासाठी त्यांनी आम्हाला प्रवृत्त केलं की ती दुकानं तुम्ही काढा बरं त्या व्यक्तीचा आमच्याशी काही संबंध नाही त्या व्यक्तीला आम्ही कधी बघितलेलं नसतानाही आम्हाला ती दुकानं काढावी लागतात पण ही, ही दुकानं काढली तर आम्ही जायचं कुठं आमच्या वरवरांनी करायचं काय आम्ही जगायचं कसं बरं ह्याचं उत्तर त्यांनी आम्हाला द्यावं आज त्या व्यक्तीचा आमचा कॉन्टॅक्ट झाला तर तो व्यक्ती सरळ सरळ म्हणतो की तुम्ही प्रशासनाशी बोला आमच्याशी कुठल्याही प्रकारचा तुमचा संबंध नाही तर प्रशासनाशी आम्हाला बोलायचं असतं तर मग तुम्ही तिथं आमच्यापाशी येऊन आमची तक्रार नोंदवायची कारणच काय जर आम आम्हाला या व्यक्तीचा भरपूर त्रास झालेला आहे एवढ्या दोन तीन दिवसात आम्हाला या गोष्टीचा मनस्ताप होतो त्यामुळं आम्ही आमच्या फॅमिलीला आमच्या कुटुंबाला घेऊन आमच्या सहकार्याला घेऊन सामूहिक आत्मदहन करण्याचा निर्णय आम्ही घेतलेला आहे आम्ही या व्यक्तीच्या त्रासाला खूप कंटाळलेलो आहे त्यामुळं पंधरा ऑगस्ट या दिवशी आम्ही आमच्या फॅमिलीला घेऊन आत्मदहन करण्याचा निर्णय घेतलेला आहे आमच्या सहकार्य आमच्यासोबत आहेत आम्ही सामूहिक आत्मदहन करणार आहोत त्या ठिकाणी आमचे चार आहेत चार गाड्यांवरती पंचवीस ते तीस जणांचं कुटुंब चाललेलं आहे आम्ही जायचं कुठं हे आम्हाला प्रशासनानं उत्तर द्यावं त्या ठिकाणी आम्ही आम्ही तारखेला करणार आहोत काही समज करते कंटन काय अर्ज देत असेल तर नगरपालिकेनं बायोमेट्रिक सर्व्हे केलेला आहे काय अधुर्वर बायोमेट्रिक सर्व्हे राहिलेला आहे त्या क्रमणे कारवाई काय नगरपालिकेचे काय आम्हाला काय नोटीस नाही किंवा काय नाही असं आपल्याला जे सुप्रीम कोर्टाची जे आदेश आहे त्या घटनेस आधारही आपण बायोमॅट्रा सर्वे झाल्यानंतर त्यांचे लायसन किंवा त्यांना ओळखपत्र दिल्याशिवाय किंवा त्यांचं पर्यायी जागा होत तर कुठंही नगरपालिकेनं कुठेही त्यांना काढ न काढता की त्यांना न्याय द्यावा आणि आम्ही आत्ता निवेदन दिलेलं आहे आपण ह्यांना त्याची कातळीनं काळजी घेऊन ह्यांना न्याय मिळव मिळावा अशी आमची अपेक्षा आहे जय भीम जय संविधान रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवले गट रोजगार आघाडी सातारा जिल्हा आमचे राष्ट्रीय नेते केंद्रीय मंत्री रामदासजी आठवले साहेब यांचा आशीर्वाद आणि पश्चिम महाराष्ट्र जिल्हा कार्याध्यक्ष आणि सातारा भादरवाडीचे जिल्हाध्यक्ष अशोक बापू गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली आणि तसेच महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष चंद्रकांतदा जगताप साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आधी रोजगार आघाडी सातारा शहरामध्ये गोरगरिबांना न्याय देण्याकरता हक्काने गाडा देत असतो तसेच आज या महात महोत्सव समोर जे चार गाड्या आहेत काही पाणीपुरीचा गाडा आहे वडापावचाही कार्ड आहे भेळचा गाड आहे असे पंधरा वीस वर्ष झालं ही लोक त्या ठिकाणी आपल्या उद्या मिळवत करून आपलं कुटुंब सांभाळत आहेत तर हा सुशांत मोरे नावाचा जो कोणी व्यक्ती आहे याने गाड़े करता है। है ते गाड्या काढण्याकरता आत्मदहनाचा इशारा दिलेला आहे प्रशासनाला नगरपालिकेच्या प्रशासनाला की चारही गाडी काढण्यात यावे आणि मी पंधरा ऑगस्टला आत्मदहन करणार आहे तर आमचं म्हणणं एकच आहे की बाबा या चारही गाड्यांवर तुला टार्गेट का आणि ह्या लोकांच्या आणून तुला काय मिळणार आहे त्यांना ना नोकरी आहे ना काय आहे आणि तुम्हाला माहीत आहे की रोजगार आता ह्या सात शहरातच नव्हे तर भारतात पूर्ण रोजगाराची कमतरता आहे लोकांना रोजगार मिळावेत यासाठी कितीतरी लोकं मांडत आहेत कितीतरी आंदोलनं होत आहेत किती लोकं मार खात आहेत किती लोक आज जात आहेत तर ह्या लोकांचा रोजगार तुम्ही पुढ रोजगार त्यांचा तुम्ही काढून त्याबद्दल त्यांना काय तुम्ही मिळवून देणार आहात तर आज आम्ही माननीय जिल्हाधिकारी साहेबांना निवेदन दिलेलं आहे की जर आमच्यावर कारवाई होत होणार असेल तर आम्हीही आमच्या कुटुंबासह आमचे जे काही स्टॉलधारक आहेत त्यांच्यासहित पंधरा ऑगस्ट रोजी या ठिकाणी सामूहिक आत्मदहन करणार आहोत आणि याला जबाबदार स्वतः सुशांत मोरे असेल आणि जिल्हा प्रशासन असेल याची खबरदारी आपण घ्यावी मी सातारा शहराध्यक्ष अजय गाडवी आपणास विनंती करतो की आपण या चारही गाड्यांकडे लक्ष देऊन नगरपालिकेने बापरसाहेबांनी काय असेल ते समोर घेऊन ते सगळं प्रकरण मिटवण्याचं काम करा याशी मी नंबर विनंती आपल्यास कर